मी संग्राम बापू भंडारे, मुक्काम पोस्ट चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील आपला हिंदुत्ववादी सहकारी गोपाल मधुकर उनवणे हा गेल्या कित्येक वर्षापासनं गोरक्षणाचं काम करतोय, लव जिहादच्या विरोधात लढतोय, लँड जिहादच्या विरोधात लढतोय. गुरुवर्य मिलिंद भाऊ एकबोटेंच्या तो संपर्कात आहे. असा एक आपला तरुण तडफदार तरुण गेल्या काही दिवसांपूर्वी चकलांबा गावामध्ये लव जिहादच्या एका प्रकरणाची चौकशी करण्यासाठी तेथील स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि माहिती वगैरे घेतल्यानंतर बाहेर आला, तर चकलांबा गावातील मुस्लिम जमातीच्या 5 ते 7 युवकांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केलाय. जवळजवळ मारता मारता तो पोरगा वाचलाय. त्याचे फोटो, व्हिडिओज आत्ता मी हॉस्पिटलमध्ये त्याला भेटलोय. अगदी ICUमध्ये तो ॲडमिट आहे आणि मरणाशी झुंज देतोय. त्याचा डोळा एक पूर्ण, एका डोळ्याने त्याला काही दिसत नाहीये, पूर्ण रक्त त्यातून बाहेर येतंय, रोज बँडेज बदलावं लागतंय. कमरेवर तलवारीचे वार आहे, त्याच्या पायावर चाकूचे वगैरे फायटरचे वार आहे. त्या 5 ते 7 तरुणांनी, मुस्लिम तरुणांनी त्याला बेदम मारहाण केलेली आहे. आणि इथले परिसरातील सगळे हिंदुत्ववादी सहकाऱ्यांशी मी जेव्हा चर्चा केली तेव्हा सगळ्या सहकाऱ्यांचं मत असं आहे की तो मोठ्या प्रमाणात गोरक्षणाचं काम करतो, लाखो रुपयांचं गोमांस तो पकडत असतो आणि जिहादी प्रवृत्तीच्या हिंदुत्व विरोधी कारवायांच्या बाबतीत लढत असताना तो नेहमी सर्वांच्या पुढे असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला मारण्याचा म्हणजे मारूनच टाकण्याचा प्रयत्न होता. आणि विशेष म्हणजे ही घटना पोलीस स्टेशनमध्ये झालेली आणि त्या समोरचे जे मुस्लिम तरुण आहेत त्यांच्यावर एवढे सामान्य कलम लावलेत की पुढच्या 1.5 तासामध्ये त्यांचा टेबल जामीन झालाय. इतके हलके हलके कलम त्या पोरांवर लावले. सगळ्यांचं मत असं आहे की 307 म्हणजे हाफ मर्डरचा गुन्हा त्या पोरांवर दाखल झाला पाहिजे, त्यांना मोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीने ती पोरं कायमच आपल्या हिंदू बांधवांना त्रास देत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज गेवराई तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये चकलांबा गावामध्ये ही घटना घडलेली आहे. मी महाराष्ट्रातील तमाम हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी सहकारी व हिंदुत्ववादी नेते मंडळी यांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांना त्या गोपाल उनवणेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तो संत रोहिदास महाराजांच्या परंपरेतला मुलगा आहे आणि एक सामान्य कुळातला पोरगा आहे. यांना वाटतंय त्याच्या पाठीशी कोण नाही, पण आपल्या महाराष्ट्रात ठरलंय, आपल्या हिंदू धर्मियांचं ठरलंय एक पीडित बंधू आणि मदतीला लाखो हिंदू. महाराष्ट्रातला सगळा हिंदू समाज या तरुणाच्या पाठीमागे उभा राहिला पाहिजे. आपण नेहमीच सांगतोय, जात महत्वाची नाही तर आपला हिंदू धर्म महत्वाचा आहे. आणि आपल्या हिंदू धर्मातल्या कोणत्याही नागरिकावर जर असा अन्याय होत असेल तर आपल्याला पेटून उठावं लागेल. आज गोपालच्या बाबतीत घडलंय, उद्या कुठल्याही हिंदू तरुणाच्या बाबतीत घडू शकतंय. मी हिंदुत्ववादी संघटनांशी, हिंदुत्ववादी सहकाऱ्यांशी, आमचे नेते सन्माननीय नितेश राणे साहेबांशी चर्चा करून लवकरच गेवराईमध्ये आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करता येईल आणि पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने या घटनेकडे दुर्लक्ष केलंय आणि कशा पद्धतीने मॅनेज झाले, या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी व्हावी अशी मी विनंती नितेश राणे साहेबांनाही करतोय. हिंदुत्ववादी संघटना सगळ्या 1 ते 2 दिवसात प्लॅनिंग करतील. फक्त गेवराई तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील व चकलांबा गावातील सगळ्या हिंदू बांधवांना विनंती आहे, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. आज हिंदुत्ववादी सरकार असताना सुद्धा आपल्या आपल्यात एकजूट नसल्यामुळे असे हल्ले होत आहेत आणि समोरचा समाज मात्र एकजूट आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्याला मारलं जात आहे आणि 1.5 तासामध्ये सगळ्या पोरांचे जामीन होत आहे. ही अत्यंत दुःखद घटना आहे, शोकदायक घटना आहे, महाराष्ट्राच्या एकंदरीत परंपरेला न शोभणारी घटना आहे. त्यामुळं सगळ्या हिंदू बांधवांना विनंती आहे, एकजूट व्हा, आपल्या गोपाल दादाच्या पाठीशी उभे राहा आणि गोपाल दादाला दाखवून द्या की तू हिंदुत्वासाठी लढतोय ना, आम्ही तुझ्यासाठी लढणार. जय श्रीराम, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की
जय श्रीराम, जय.